नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 36 छातीमध्ये 4 ब्लाऊजची कटिंग. तर एकाच कस्टमरचे चारही ब्लाऊज होते आणि आपण मग जास्त गर्दी असल्यामुळं मग मी डायरेक्ट व्हिडिओ न काढता मी पेपर कटिंग अगोदरच करून ठेवलेली. मग चेस्टनुसार मी बरोबर पेपर कटिंग घेऊन त्याच्यावर कटिंग करून ठेवते. तर बघू शकतात, अगोदर आपण पाठीचा भाग काढायचा आहे. एकदम 4 ब्लाऊजचे आपण एकसोबत कटिंग करतोय, कटोरीमध्ये आहे. पुन्हा एकदा सांगते. आता तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला बदल करायचा असेल तर कशा पद्धतीने बदल करायचा आहे. उंची आहे 14.5, ब्लाऊज शिवून होणार 13.5 इंचावर, कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये मुडपण्यात जातं, बरोबर. आता जसा मी पेपर कटिंग आहे तर मी 36 छातीनुसार हा पेपर कटिंग करून ठेवलेला. आता आपल्याला बदल कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. मी पूर्ण काढून टाकलं. आता आपल्याला कस्टमरचं कंबर किती आहे ते अगोदर चेक करायचं आहे. तर अगोदर माप आपल्याला पूर्ण लिहून घ्यायचे. आता कंबर आहे कस्टमरचं 31 इंच, सॉरी 30 इंच. तर 30चा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे, 7.5 इंच येतो. तरी पण मी तुम्हाला सांगते चौथा भाग काढताना कशा पद्धतीने काढायचा आहे. 30वर आपण टेप एकदा फोल्ड केला, परत एकदा आपण फोल्ड केला, म्हणजे जवळजवळ 7.5 इंच आले. आता आपण पूर्ण पेपर जो होता तो आपण आखून घेतला, बरोबर. एक मार्किंग केली, 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन, म्हणजे हे माप एकदम परफेक्ट आहे. तरी पण याच्यामध्ये समजा 31 जरी कंबर असतं किंवा 28 जरी असतं तरी पण तुम्हाला मग ॲडजस्ट करावं लागेल. 28 असेल तर ही लाईन आतमधून येईल आणि 31 असेल तर ही लाईन थोडीशी बाहेरून जाईल, अशा पद्धतीने. बाकी मोंढा आहे तसाच ठेवायचा आहे. आता ज्या वेळेस आपण गळा कटिंग करतो, तर आता मी पेपर कटिंग करून भरपूर दिवस झालेत, तर मग मी अशा पद्धतीने किती गळा घेतला आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर ही गळ्याची मार्किंग ठेवली. आता कस्टमरचा गळा आहे पाठीमागचा जवळजवळ 7.5 इंच, शिवून होणार तो 7 इंचाचा. गोल गळ्याला आकार द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकतात का हे 4 ब्लाऊज आहे, याच्यामध्ये काहीच बदल नाही आहे, एकसारखे चारही ब्लाऊज आहे डेली यूजसाठी. हा 1 2 3 आणि 4, चारही ब्लाऊजचे आपण एकदम कटिंग करणार. तर त्याच्या अगोदर आपण सगळे माप एकदम ठेवून घेऊ. आता आपल्याला ॲडजस्ट कसं करायचं आहे ते बघूया. थोडीशी कटोरी मी क्रॉसमध्ये ठेवली.
ही झाली आपली कटोरी काढून. तुम्हाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच कमेंट करा किंवा तुमचा नंबर द्या. आता कधी पण आपल्याला बिना अस्तरचा ब्लाऊज जर असेल तर आपल्याला 4 क्रॉस पट्टीची गरज असते, त्यानुसार आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची. आता हा झाला कॉर्नर, तर याच्यासाठी आपण चेक करायचं आहे खालची लेअर व्यवस्थित आहे का कमी जास्त आहे, कारण बऱ्याचदा होऊन जातं का खालची लेअर कधी कधी कमी पडून जाते आणि वरची एकदम परफेक्ट येते, तर त्यामुळं नुकसान व्हायला नको, तर ही गोष्ट चेक करा. आता आपण काढूया समोरचा भाग. तर एकदम फेस टू फेस आपल्याला याची कटिंग करायची. तर बघू शकतात जे आपलं याचं मार्किंग आलं आहे गळ्याचं, आपण तेच मार्किंग ठेवले अशा पद्धतीने. आता आपल्याला कटिंग करताना तुम्ही नंतर बघा आपण कशा पद्धतीने कटिंग करतोय. तर अगदी 5 ते 7 मिनिटात आपण भरपूर साऱ्या ब्लाऊजची एक सोबत कटिंग करतोय. आता हा झाला आपला जो उंचीचा भाग होता, इथपासून आपण उंची घेतली. तर अगोदर आपण हा पार्ट काढून घेऊ. गर्दी असल्याच्या नंतर अशा पद्धतीनेच कटिंग करा, एकदम व्यवस्थित कटिंग होऊन जाते. म्हणजे एक ब्लाऊजला जेवढा वेळ लागतो तेवढा आपण चारही ब्लाऊजला कव्हर करू शकतो. एका ब्लाऊजच्या वेळेमध्ये आपण 4 ब्लाऊजची केली कटिंग, बघू शकतात. तर हे आपल्याला हुकलूक पट्टीसाठी हा भाग कामा येतो. कातर जर व्यवस्थित असेल तर आपण 4 ब्लाऊजची एकदम परफेक्ट अशी कटिंग करू शकतो. आणि कातरला जर प्रॉब्लेम असेल धार तर मग आपल्याला एवढे ब्लाऊज कटिंग करता येणार नाही, चिमटा धरती कातर. आता ही कातर नवीन असल्यामुळं खूप व्यवस्थित चालते चारही ब्लाऊजवर.
तर बघा किती कमी वेळामध्ये आपण 4 ब्लाऊजची कटिंग केली. तुम्हाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. कमेंटनुसार तुम्ही तुमचा नंबर द्या कमेंटमध्ये, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन. तर बघू शकतात आपण किती कमी वेळामध्ये याची कटिंग केली. तर आता आपली राहिली ती बाही कटिंग. तर बाही कटिंग करायला काय करायचं आहे, अगोदर आता आपल्याला 2 लेअरला हे येऊन जाईल, जॉईंट येऊन जाईल. आपण घडी अशी घालू, बंद बाजू परफेक्ट आली, कारण बाहीची लांबी जास्त आहे. किंवा आपण असं न करता दोन दोनचे जरी कटिंग केले, कारण 8 लेअरमध्ये घडी पडून जाईल, परत कातर चालायला प्रॉब्लेम नको. तर आपला जो मधला कपडा आहे तो पूर्ण आहे तसाच राहून जाईल. तर मग आपण बाहीची कटिंग करताना अशा पद्धतीने करू. आता ज्या वेळेस आपण बाहीचा आपल्याला बाही कटिंग करायची तर आपल्याला हा मोंडा चेक करा, म्हणजे आपल्याला बाही कटिंग करायला घडी कमी पडायला नको. 8ची घडी आहे तर आपण 9.5 घेऊ. 9.5ची आपल्याला घडी घ्यायची. आता 8वर आपण एक मार्किंग करू आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे ही घडी ठीक आहे. आता एकसारखं येण्यासाठी अगोदर मी आखून घेते. आता माझ्याकडे पट्टी नाही घेतली मी, तर मी एकसारखं करायला याचा वापर केला आहे. कधी पण एकसोबत जर जास्त ब्लाऊज कटिंग करत असाल तर अशा पद्धतीने कटिंग करा. आता बाही आहे कस्टमरची 9 इंच आणि रुंदी आहे 5 इंच. आता 9 आहे तर 9 मध्ये आपण 1.5 इंच मिक्स करायचे, म्हणजे 10.5 इंच. नंतर आपण सरळ एक लाईन आखून घ्यायची. दंडघेर आहे कस्टमरचा 5 इंच, 5 मध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवू. नंतर आपण 3 इंच खाली आलं आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ही लाईन आपण इथं जोडून घ्यायची आणि ही लाईन अशा पद्धतीने. आता आपल्याला 2 भागासाठी जॉईंट येऊन जातो. तर बघू शकतात एवढा जॉईंट येऊन जाईल आपल्याला. अशा पद्धतीने 2 बाजूची आपली कटिंग झाली. अजून 2 बाहीची सेम पद्धतीने कटिंग करायची. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक सोबत 4 ब्लाऊजची कटिंग कशी केली नक्कीच कमेंट करून सांगा. परत एकदा बघू शकतात, हा एक झाला, 2 झाले, 3 झाले आणि 4 झाले. अशा पद्धतीने आपण चारही ब्लाऊजची कटिंग केली. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.